वेळातला वेळ काढून आज आम्ही आलो. एवढे गावं राहिलेत, अजून बरेच राहिलेत. काल आम्ही किती गावं गेले? बावीस गावं गेले आणि जवळपास सात सभा झाल्या एका दिवसामध्ये, बावीस गाव. त्याच्यामुळे धावपळीमुळे बरेच गावाला काही भेटी देता येणार नसेल. चला बाबा म्हणलं, आता इथं आपल्या इथं आम्ही आल्याच्यामुळे उमेदवार आला नाही म्हणतो म्हणून म्हणलं धावपळीच का होईना, आपल्याला भेट देता. आणि ज्यावेळेस आम्ही तेरा लोकांनी आम्ही उमेदवारी पक्षाकडे मागितली होती, त्यावेळेस मागितल्याच्या नंतर स्वर्गवासी वसंतराव चव्हाण साहेबांना आम्हाला सत्य गणपतीपाशी बोलून घेतलं. बोलल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की बाबा समोरची पार्टी म्हणजे फार तगडी आहे, तुम्ही एका मनानं एका विचारानं काम करा. त्यावेळेस काही की तिथे त्याने सांगितलं की तुम्ही प्रत्येकाने शपथ घ्या, एकनिष्ठेने आम्ही काम करतो. पण तेरापैकी आपला भोसीकर होता तो तिथूनच पळून गेला की आमच्या लक्षात आला हा माणूस गळाला भाजपच्या लागला. मग आम्ही बारा जणांना शपथ घेतली, कोणालाही इमाद उमेदवारी मिळू द्या, आम्ही इमाने इतबारे त्याचं काम करतो. आज जे पप्पू पाटलाला एकट्याला मिळाले, आम्हाला अकराला मिळालं नाही, तरी आम्ही अकरा जण फक्त यांना निवडून येण्यासाठी जीवाचा रान करून आम्ही प्रयत्न करतो. हे को हे कोणाच्या जीवावर, पण सर्वसामान्य जनतेच्या जीवावर आम्ही जीवाचा रान करायला. आता चव्हाण साहेबांचं सांगायचं आहे, त्या दिवशी इथं लोकसभेला होते, मी बाजूला होतो, बोलवलं दस्ती टाकली, चौकशीने घेतली का त्याने तिथून बोलून घेतलं. त्यावेळेस दस्ती बोलून फक्त त्याचं काम चालू आहे सध्या, कोणालाही बोलवा दस्ती टाका, असा प्रकार आहे. आता काही कारणासाठी आपण त्यांनाही सांगितलं त्यावेळेस मग गावामध्ये मदत करतो मी, बाकी करणार लोकसभेला. पण बाकी जेवढा पट्टा आहे, ऐकणारे लोक आहेत, त्यावेळेस प्रत्येकाला मी सांगितलं मग काँग्रेसशिवाय तुम्ही मतदान करू नका. गावामध्ये माझी काही अडचण होती म्हणून मी त्यावेळेस मदत केली. पण ह्या माणसाला आतापर्यंत आपण किती जरी आपण भरभरून प्रेम केलंय, पण हे कोणाचं काम करणार. एक साधारण उदाहरण सांगतो मी, आपलं गोविंद मदिलवाड आहे का, मदिलवाड, गोविंद मदिलवाड, त्याच्या बदलीचं काम होतं. गोविंद मदिलवाड माझ्याकडे आला बदलीसाठी, मग तुमचं साहेबाचं जास्त जमते तुम्ही बदली करा. मी तीन चार वेळेस गेलो, त्या माणसाने बदली सुद्धा केली नाही गोविंद मदिलवाडची. आमची आम्हालाच लाज वाटायली, पण नाही विलाज होत, कारण काय माणूस मोठा होता, तुरा टाकावा करते काही सांगताय, बदली सुद्धा केली नाही. आतापर्यंतची परिस्थिती तीच झाली. गेल्या विधानसभेला आपण इथंच वरी हे केलं, आपण सर्वांनी विचारून जवळपास नऊशे साडेनऊशे मतदान आपण दिले, साडेनऊशे दिले, साडेनऊशे मतदान देऊन सुद्धा एक साधी बदली माणूस करत नाही, असा प्रकार झाला. आता मी ज्यावेळेस राजकारणामध्ये यायचं म्हणलं, आता माझ्यावर बी त्यानं भरपूर केसेस केला. मी आता म्हणलं तुला काय करायचं करून घे, तुझ्या अवकात मी दाखवतो. तर त्या पद्धतीने माझं काम चालू. आता पक्षानं मला मी म्हणलो नाही, आता विधानसभा प्रमुख म्हणजे फार महत्वाचं पद असतं. डायरेक्ट नाना भाऊनं तिथून ऑर्डर काढला, विधानसभा प्रमुख नांदेड जिल्ह्याच्या माणसाला मिळत नाही, बाहेरचे लोक असतात. एक जबाबदारी आपल्याला टाकली, टाकल्यामुळे आपल्याला करावं लागतं. आता बारा बारा तारखेला चव्हाण साहेबांचा आपल्याच मंगल कार्यालयामध्ये प्रोग्राम होता, प्रोग्राम होता की प्रत्येकाला तालुका प्रमुख कोणाला शहर प्रमुख अशा नियुक्ती केल्या. आणि एक जाहीर सभेमध्ये सांगितलं की मला काँग्रेसचा फार त्रास झाल्यामुळं मला भाजपमध्ये जावं लागलं. तुम्हाला बारा फेब्रुवारीपर्यंत पक्षाचं काम करता आणि सोळा फेब्रुवारीला तुम्ही भाजपमध्ये जाता, म्हणजे चार दिवसामध्ये तुम्हाला काय त्रास झाला हे सांगा ना भाऊ. हं? काहीच त्रास नाही. यानं करोडो रुपयाची बाहेर जमा केली, जमा करून ते ईडी फिडीच्या मागे लागल्याच्या नंतर त्याला नाविलाज आणि भाजपमध्ये जाऊन, ठीक आहे, भाजपमध्ये गेलेत गेले, आपल्याला विश्वासात घ्यायचं होतं. तिन्ही तालुक्यामध्ये मिटिंग लावायची होती, गावातले दोन चार दोन चार कार्यकर्ते बोलावायचे होते, व मी काय करू, आज जाऊ की तिकडे जाऊन विचारलं असतं, आपणच सांगत होतं.